का माहिती हे करा म्हणून ते माहितीचं पत्र दिलं कसं पुरवले म्हणून ते पत्र मला बदलून द्या, नाही तर मग पूर्ण माहिती द्या.
तुम्ही त्याला अपील करायला तुम्ही बघा, तुम्ही अपील करायला लागला,
अपील मी करत नाही, अपील कसं काय करणार मी? तुम्ही माहिती दिली आम्हाला.
तुम्हाला अपील करा नाही, तुम्ही अपील करायला लागला त्याच्यामध्ये.
नाही नाही, त्याच्यात माहिती ना दिली नाही म्हणून असं लिहून द्या. त्याच्यात तुम्ही ते खोडा सगळं.
ए भैया, ए भैया,
नाही नाही, घेऊ द्या त्याला सगळं, जे तर पोलीसचा मी घेऊ शकतो तो.
नाही, तुम्हाला अपील करा, तुम्ही अपील करू शकता.
माझं म्हणणं काय, तुम्ही जे अपील तसं चालत नाही. तुम्ही जे तर मला असं पत्र लिहून द्या.
नाही, तुम्हाला मी सांग, हे चुकलं ना, मी सांगितलं मला वर्ष काय,
काहून देत नाही तुम्ही पत्र? मग अपील कसं काय करणार आम्ही? तुम्ही आम्हाला सांगता का माहिती आम्ही पुरवली आणि पुरवलीनंतर आम्हाला अपील सांगता का तुम्ही? समोरचा माणूस काय सांगणार आम्हाला न्यायालय का तुम्हाला माहिती दिलेली आहे, कसं काय अपील करता तुम्ही?
मी काय सांगितलं तुम्हाला, माझी काही समजा चूक झाली असेल तर आपण साहेबाला दाखवू. मी सकाळी त्यांना तेच सांगितलं, तर सकाळी बोलतो मी
अरे बा, तुमची चूक झाली, तुम्ही जनमाहिती अधिकारी आहे ना, तुमची चूक झाली का नाही? मग तुमची चूक आम्ही तुमच्या निदर्शन आणून दिलं. तुमची चूक आमची तुमच्या निदर्शन आणून दिल्यानंतर तुम्ही चौकशी केली पाहिजे. त्याला शिव कशाला पाहिजे? हे जे जे तुम्ही ते हे कोरं माहिती दिली आम्हाला, हे जे तुम्ही जे पत्र दिलं का आम्हाला, जे तर तुमचे पैसे भरून घेतले आम्ही आणि तुम्हाला माहिती पुरवली, आता याच्यावर आम्ही अपील कसं काय करणार माहिती अधिकारी कडे? आता हे जे कागद तुम्ही दिले हे सगळे आम्हाला कोरे दिलेले आहे. हे विचारू राहिलं आम्हाला तुम्हाला मी का हे तुम्ही कोरे कस काय दिले?
मी साहेबाला ते दाखवतो, बघ सकाळी आपण साहेबाला दाखवू त्याच्यामध्ये.
अरे साहेब झेरॉक्स काढतो का? मला हे सांगा, तुम्ही साहेब झेरॉक्स काढतो का?
साहेब जरास मी पण नाही काढत नाही ती, जरास मी पण नाही काढत नाही, जरास मी पण नाही काढली नाही.
मग कोण काढता? तुमच्या खालचा माणसाला काढलेला आहे. तुम्ही जे तर इथं जनमाहिती अधिकारी आहे आणि सगळं जे तर माहिती तुम्ही दिली पाहिजे, हे तुमचं कर्तव्य आहे, तुमचं दायित्व आहे ते. आम्ही जे मागितलं तुम्हाला माहिती तर तुम्ही दिली पाहिजे. पैसे भरले आम्ही, फुकटात मागत नाही. हे पैसे भरले मी 324 रुपये माझ्या पोरांना पैसे भरले. तुम्ही का माहिती दिली, का कोरी दिली आम्हाला? तुम्ही लपवता का? कोणाच्या दबावाखाली काम करता का? जनमाहिती अधिकारी जे आहे तर समजा इथं आम्हाला पूर्ण माहितीचा अधिकार आहे.
तुम्ही साथ आहे का?
हा सगळे आम्ही बरोबर आहे सगळे. हे सगळे कोरे कागद दिले तुम्ही आम्हाला, आमची फसवणूक करता तुम्ही, विश्वासघात करता, आमच्याकडून पैसे भरून घेता आणि पुन्हा जे आहे ते इथं आम्हाला सांगता का अपील करा. हे पत्र कशाला दिलं? हे पत्र बदलून द्या ना, का आम्ही तुम्हाला माहिती पुरवू शकत नाही म्हणून. मी उद्या तुमच्या साथ शिव एक तर येत नाही इथं, इथं कोणी शिव बसत नाही, तुम्ही सुद्धा बसत नाही. तुमचे जे ते सगळे खोटे नाटे काम आहे याच्यामध्ये. आणि आता तुमचे जे तुम्ही जे आता प्रशासक आहे सध्या, तुम्ही आता कोणाचं इथं दाखवू शकत नाही का बा नगराध्यक्ष नाही, उपनगराध्यक्ष नाही, कोणी मिटिंग नाही, अमुक नाही, ढमुक नाही. या ठिकाणी शासनाला तुम्हाला प्रशासकीय अधिकारी केलेला आहे. तुम्ही हे जे तर सगळे जे तर माहिती तुम्ही पुरवली पाहिजे. तुम्ही आमची फसवणूक केली, आमच्याकडून पैसे भरून घेतले तुम्ही, आमचा विश्वासघात केला तुम्ही. आम्ही तुम्हाला जे ते व्यक्तीच्या माझ्या पोरानं या ठिकाणी तुम्हाला माहिती मागितली, तुम्ही पोस्टानं का पाठवली आम्हाला? आणि तुम्ही जनमाहिती अधिकारी सुद्धा असून सुद्धा तुम्ही सांगता का सीओला येऊ द्या? सीओ झेरॉक्स काढतो का? सीओ क्लार्क आहे का तुमचा?